आकार प्रतिष्ठानतर्फे गौरवासाठी गुणवंतांची निवड काटेकोरपणे उद्योजक संतोष मेढेकर. कापडे बुद्रुक इथं पोलादपूर गौरव पुरस्कार वितरण सोहळा. पोलादपूर प्रतिनिधी शैलेश पालकर. उच्च शिक्षित विविध क्षेत्रातील मातब्बरांच्या गौरव सोहळ्याचं अध्यक्षस्थान केवळ नववीपर्यंत शिकलेल्या उद्योजकांस देणाऱ्या आकार प्रतिष्ठानच्या आयोजकांनी गुणवंतांची निवड करून काटेकोरपणे केल्याचं दिसून येत असल्याचं उद्योजक संतोष मेढेकर यांनी प्रांजळपणे मत मांडलंय. तालुक्यातील कापडे बुद्रुक इथं विविध क्षेत्रातील व्यक्ती व संस्थांचा पोलादपूर गौरव पुरस्कार प्रदान करून रविवारी सायंकाळी शानदार गौरव सोहळा आकार प्रतिष्ठान पोलादपूर या सेवाभावी संस्थेतर्फे आयोजित करण्यात आला. या पुरस्कार वितरण सोहळ्यात उद्योजक संतोष मेढेकर, सहयोग प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष रमेश चव्हाण, दत्तात्रय काठाळे, सेवानिवृत्त नायब तहसीलदार सुभाष जगदाळे, माजी सभापती दिलीप भागवत, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे कोकण कार्याध्यक्ष शैलेश पालकर, कोमसाप जिल्हाध्यक्ष सुधीर शेठ, ज्येष्ठ समाजसेवक यशवंतदादा मोरे, वाकणचे नारायण साने, मोरगिरीचे सरपंच शरद जाधव, प्रमोददादा शिंदे व सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक दत्तोपंत साळुंखे माळी तसेच अजितकुमार वी जंगम आदी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. या सोहळ्यामध्ये संगीतमय वातावरणात पोलादपूर तालुका आदर्श शिक्षक शिक्षकरत्न पुरस्कार प्राथमिक विभागाचे राज्य पुरस्कार विजेते राजीव शाळा गोळेगणीचे शिक्षक सचिन दरेकर, पोलादपूर तालुका आदर्श शिक्षक शिक्षकरत्न पुरस्कार माध्यमिक विद्यालय संवादच्या माध्यमिक शिक्षिका सुनंदा दिलीप जावळे, पोलादपूर तालुका आदर्श शेतकरी कृषीरत्न पुरस्कार वाकणचे शेतकरी संभाजी सालेकर, पोलादपूर तालुका आदर्श साहित्य सेवक भाषा गौरव पुरस्कार राज्य पारितोषिक विजेत्या पोलादपूरच्या अर्चना अजित अरुणा अजित भागवत, पोलादपूर तालुका आदर्श कीर्तन सेवा प्रबोधन रत्न पुरस्कार रायगड भूषण पुरस्कार विजेते तुर्भेतील हरिभक्तपरायण शिवम महाराज कदम, पोलादपूर तालुका आदर्श शाळा विशेष गुणवत्ता पुरस्कार राजीव शाळा चरई, पोलादपूर तालुका आदर्श शाळा विशेष गुणवत्ता पुरस्कार माध्यमिक विभाग लोहार येथील साने गुरुजी विद्यालय, पोलादपूर तालुका आदर्श खेळाडू क्रीडारत्न पुरस्कार रानवडीतील श्रुती उतेकर, पोलादपूर तालुका आदर्श शासकीय अधिकारी सेवारत्न पुरस्कार अनिल पवार ग्रामसेवक लोहारे, पोलादपूर तालुका आदर्श व्यावसायिक उद्योगरत्न पुरस्कार कापडे फौजदारवाडीतील अशोक पवार, पोलादपूर तालुका आदर्श समाजसेवक समाजरत्न पुरस्कार तुर्भेतील शिवराम उतेकर या विविध क्षेत्रातील गुणवंत मान्यवरांना सन्मानचिन्ह, मानपत्र, शाल व श्रीफळ प्रदान करून गौरवण्यात आले. पोलादपूर रत्न पुरस्कार वितरण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आकार प्रतिष्ठानचे सहसचिव ज्ञानेश्वर उतेकर यांनी केले. यावेळी महाडचे मोरे यांचा सुश्राव्य गायन व संगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. प्रतिष्ठान पोलादपूर संस्थेतर्फे अध्यक्ष अजय सलागरे व उपाध्यक्ष रामदास सकपाळ, सचिव राजाराम शेलार, सहसचिव ज्ञानेश्वर उतेकर, खजिनदार रविकांत सकपाळ, सहखजिनदार सुनील चव्हाण यांनी पोलादपूर रत्न पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केले.
याप्रसंगी विविध कलाविष्कारांचं सादरीकरण करण्याची उपस्थितांना संधी देण्यात आल्यानं आर्याज किचनच्या प्रांगणात संगीतमय संध्याकाळ या निमित्तानं साजरी झाली.
घेत असताना माझं बी एस सी पर्यंत ग्रॅज्युएशनचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. पुन्हा दोन हजार नऊ सालापासून श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फडाचे फड प्रमुख श्री गुरु तुकाराम एकनाथ काळे यांच्याशी माझा जो संपर्क आहे ते या भागातील जे दोन रत्न आहेत आमच्या संस्थेत काम करणारे, एक म्हणजे शिदो सकपाळ आमच्या फडाचे विश्वस्त, दोन दिवसापूर्वीच त्यांची पुण्यतिथी झालेली आहे, आणि आता कार्यरत असणारे आमचे चेअरमन यांनी श्री गुरूंच्या ताब्यात हे मुलगं, ह्यांची काही परंपरा नाही आहे. माझं घराणं सगळ्यांनाच इथं माहिती आहे. रोज रविवार आहे आमच्याकडे, आम्ही रोज कीर्तनात सांगतोय, रोज रविवार करणारं घराणं आहे. ज्ञानोबाराय या घराण्याचं वर्णन करतात, अरे पाहे पा भक्तीचे ने आथिलेपणी दैत्य देवा आणि लेवणी आणि माझे नरसिंहत्व लेणे जायाचे महिमे. अशा दैत्याच्या कुळात सुद्धा प्रल्हादानी जन्म घेतला, पुत्र व्हावा ऐसा गुंडा आणि ज्याचा तेही लोकी झेंडा. म्हणून इथे आलेले पुरस्कार हा सगळ्यांचाच आहे. माझ्या या रोज मला सहकार्य करणार चालत असणारा हा एक दिवसीय उत्सव म्हणायला काही सर हरकत नाही आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील, या आकार प्रतिष्ठानाचे अध्यक्ष असतील, सहकारी असतील, विश्वस्त असतील, मला वाटतं मेढेकर साहेब गेले असतील कारण उशीर झालेला आहे. खांदी भार पोटी भूक, काय साने महाराज, आणि काय खेळायचे सुख. पण असो, सगळ्यांचाच मी या ठिकाणी आभार मानतो. या निवड कमिटीने जी निवड केलेली आहे, मगाशी सुद्धा आमचे या कार्यक्रमाचे, या प्रतिष्ठानाचे जे अध्यक्ष आहेत ते आमचे सलागरे साहेब यांनी सांगितलेलं आहे, निवड कमिटी फार चाणाक्ष असावी लागते, नाही तर आता निवड बंद झालेली आहेत. रायगड भूषणच्या सुद्धा निवडी आता बंद झालेल्या आहेत. ऐकलं का आमचे यशवंत दादा, बंद झालेले आहेत. कशी झाली आता मी जास्त वेळ घेत नाही, कारण मी जरा परखड आहे, त्यामुळे प्रवाहाच्या विरुद्ध चालणार आहे. संख्या जरी कमी असली तरी ती फार दर्दी लोकांची आहे.
मी आयुष्यात रायगड भूषण घेणार नाही असं शपथ घेतली होती.
पण असो, या ठिकाणी जो माझा हा सन्मान केला जातोय ते कीर्तन माध्यमा
माझ्या मित्राकडून लिहून घेतले भाषण कसं करावं. यूट्यूबवरती पण आज पाहिलं भाषण कसं करावं. मला माहिती होतं हे मला अडकवणार, तर मी म्हटलं बघूया काय ते करूया. मी माझ्या मित्राकडे लिहून घेतलं, मी वाचतो, संपवत नाही. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजेश शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा. कापडे गावचे ग्रामदैवत रामवरदायिनी मातेचं नतमस्तक होतो. आजचे कार्यक्रमाच्या उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे तसेच आकार प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आणि ज्यांना आज गुणगौरव सन्मानित करण्यात येत आहे त्यांचं व्यक्ती या सर्वबद्दल आदर व्यक्त करतो. खरं तर मला व्यासपीठावर बोलण्याची सवय नाही, परंतु आज आपण या कार्यक्रमासाठी माझी अध्यक्षपदी निवड करून मला जो सन्मान दिलात आहात त्याबद्दल प्रतिष्ठानाचा मी ऋणी आहे. आज आपण प्रत्येक क्षेत्रात ज्याने उत्कृष्ट कार्य केलेलं आहे त्या सर्वांच्या कार्याची दखल घेऊन त्यांचा सत्कार आपण ठेवलेला आहात. आकार प्रतिष्ठानने त्यांच्या जीवनाला नवीन जळाली उजाळी देण्यासाठी आपण त्यांचा केलेला हा सन्मान त्यांच्यासाठी दिग्दर्शक ठरेल व त्यांच्याकडून अजून समाज उपयोग ही कामं कामे होतील. तसेच आकार प्रतिष्ठानात शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात विविध समस्यांवर काम केलं जावं त्यासाठी माझ्याकडून जी मदत लागेल ते मी करण्यास तयार आहे, असेल आणि राहील. एवढे बोलून मी माझं.